रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके ऑफिशियल यूट्यूब चॅ चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आपण आज एक असा व्हिडिओ बनवणार आहोत. दररोज आपण सकाळी आणि दुपारी दिवसाला दोन व्हिडिओ टाकत होतो, ते सर्वांनी आपल्याला पाहायला मिळतच आहेत आणि लवकरात लवकर सगळ्यांना लवकरच एक खूप खुशखबर पण लवकरच मिळणार आहे. तत्पूर्वी आज आपण एक व्हिडिओचं टायटल निवडलेलं आहे की जीवनामध्ये जीवनाचा प्रवास कसा असावा. आपण हा काल व्हिडिओ बनवला होता आणि आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल आहे जीवन एक संघर्ष, जीवन एक संघर्ष. मित्र हो, जीवनामध्ये आपल्याला खूप मोठा असा संघर्ष करावा लागतो, कारण गेलेली वेळ, गेलेला क्षण हा कधीच परत येत नाही. मग संघर्ष करत असताना कुणी कुणी संघर्ष केला? जगामध्ये जे जे व्यक्ती या पृथ्वी तलावर जन्माला आला त्या त्या व्यक्तीनं संघर्ष हा केलेला आहे. मला सांगा, माणसाचा जन्म होतो त्यावेळेस आपला जन्म झाल्यानंतर आपल्या घरी आनंद उत्सव केला जातो. त्याही वेळेस आपल्याला कुठलं काही वस्तू खाता येत नाही किंवा आपल्या जन्माला काहीतरी वाटल्यानंतर ते देखील आपण खाऊ शकत नाहीत. आणि ज्यावेळेस आपला मृत्यू होतो त्यावेळेसही आपल्या घरी कुठंतरी खीर वगैरे असं काही केलं जातंय, म्हणजे आपल्या नंतर लोकांना जेवण दिलं जातंय, त्या देखील आपण खाऊ शकत नाहीत. म्हणजे जीवन माणसाचे संघर्ष आहे. जन्माला आल्यानंतरही आपण काही खात नाहीत आणि मेल्यानंतरही आपण काही खात नाहीत. त्याच्यामुळं जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला संघर्ष करावा लागतो. शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, सांप्रदायिक क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये व्यक्तीला हा संघर्ष करावाच लागतो आणि संघर्षामधूनच व्यक्ती हा पुढं जात असतो. खेळाचं क्षेत्र असेल, खेळामध्ये बी संघर्ष आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये बी संघर्ष आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये संघर्ष आहे. परंतु हे संघर्ष करत असताना कुठंतरी आपण हार ही कधीच मानायची नसते आणि संघर्षानंतरच आपल्याला खूप मोठं असं यश हे शंभर टक्के मिळणारच आहे. त्यामुळे जीवन जगत असताना हार तर कधीच मानायची नाही आणि संघर्षानं पुढं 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 आपल्याला जावेच लागते. आणि ह्या संघर्षामध्ये जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपण पॉझिटिव्ह थिंकिंग हे राहायला पाहिजे, सकारात्मक आपले विचार हे असले पाहिजेत. एके ठिकाणी एक आजोबा एके आपल्या नातवाला बाहेर शाळेमध्ये सोडत असताना तो नातू आपला बघता बघता कॉलेजला जातो आणि कॉलेजला झाल्यानंतर दोघंजण एका रूममध्ये बसतात आणि रूममध्ये बसल्यानंतर नातू आपल्या आजोबाला विचारतो की बाबा, तुमच्यासारखं मला होता येईल का? तर त्यावेळेस बाबा त्याला उत्तर काहीच देत नाहीत आणि समोर रूममध्ये घेऊन जातात आणि त्याला सांगतात की समोरून दोन कुंड्यातले दोन झाडं घेऊन ये. तो झाडं घेऊन आल्यानंतर एक झाड त्या घराच्या त्या सावलीच्या ठिकाणी लावलं जातं आहे आणि एक झाड पटांगणामध्ये बाहेर लावलं जातं आहे. नंतर तो विद्यार्थी खूप मोठा बनतो पुढं जाताना दोन तीन वर्षाला परत येतो आणि म्हणतो की बाबा आपण दोन झाडं लावले होते, एक झाड हे बाहेर लावलं होतं, एक झाड हे आतमध्ये लावलं होतं. त्यावेळेस ते आजोबा त्याला उत्तर काय देतात की आतमधलं झाड वाढलं का? हे वाढलं नाही, आणि बाहेरलं झाड हे खूप वटवृक्ष बनला आणि त्यांना सावली देखील द्यायला चालू केली. जीवनामध्ये तात्पर्य हेच आहे की आजोबाला उत्तर द्यायचं होतं की आपण घर सोडल्यानंतर, बाहेर गेल्यानंतर, जनसंपर्क वाढल्यानंतर, जे काय आहे हे कळल्यानंतर ते झाड हे मोठं बनू शकतं. तसंच आपला जीवनामध्ये छोटा मोठा संघर्ष असतो, आपणही मोठे बनू शकतो आणि जर आपण आतमध्येच राहिलो तर आपण मोठे बनू शकणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं एक आहे की प्रत्येक व्यक्तीनं एक न्यूनगंड स्वतःमधला काढून टाकायला पाहिजे की आपण कसं जगायचं, आपण काय खायचं, आपण कसं राहायचं, हे लोकांचा आपण कधीही विचार करायचा नाही. आणि आपल्या मनावर आपल्या सगळा ताबा ठेवून, एक संयम ठेवून असं जगायचं की आपण एक आनंदानं जगणार आहेत, आनंदानं राहणार आहेत आणि संघर्षाला कुठल्याही तोड देणार आहेत. कारण संघर्ष इतका मोठा असतोय आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ही ठेवावीच लागते. आणि जीवनामध्ये एक आपण असा विचार करायला पाहिजे की कधीही काही मिळालं, जो कुछ होने वाला है अच्छा होने वाला है. हिंदीमध्ये म्हणजे की जीवनामध्ये माणूस म्हणतो की जे होईल ते चांगलंच होईल. कारण आपल्या जीवनात जर एखादी घटना घडायली तर आपण काय म्हणायचं, ती चांगलीच होईल. एका ठिकाणी अशीच घटना घडत घडत असताना एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीपुढे एक घोडा होता. तर घोडा असताना काय झालं की त्याचा घोडा कुठंतरी चोरी गेला आणि चोरी गेल्यानंतर त्याला लोक भेटा गेले आणि लोक भेटा गेल्यानंतर काय झालं, लोक परत म्हणले की बाबा तुमचा घोडा गेला, खूप वाईट झालं, सगळं झालं. तरी बी ते त्याचं उत्तर काय होतं, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. लोकांनी विचार केला की हा व्यक्तीचा घोडा चोरी गेलाय तरी बी तो म्हणतो की जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. नंतर काय झालं, खूप दिवसानंतर तो घोडा परत आला. तो एकटा आला नाही, त्यानं चार पाच घोडे सोबत आणले. परत त्याला लोक भेटायला आले, पुन्हा म्हणले की बघा तुमचा एक घोडा गेला, तुम्हाला चार पाच घोडे नेले, तुम्हाला खूप चांगलं झालं. म्हणजे लोक असंही बोलतात, लोक तसंही बोलतात, लोकांचा विचार करायचा नाही. एक्यामुळं दोन घोडे मिळाले आणि बघता बघता त्याचे घोडे चांगले कळू लागले आणि त्या घोड्यावर त्याचा मुलगा स्वार झाला आणि स्वार झाल्यानंतर त्या मुलाचा पाय मोडला. पाय मोडल्यानंतर परत लोक भेटायला आले की म्हणले बघा एक घोडा गेला, तुमचे दुसरे घोडे आले, त्या घोड्यावर तुमचा मुलगा बसला आणि तुमच्या मुलगाचा पाय गेला, किती वाईट झालं. लोक असे बोलू लागले. तरी बी त्याचं वाक्य काय होतं त्या व्यक्तीचं, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. लोकांनी विचार केला की ह्याच्या मुलाचा पाय मोडलाय तरी बी म्हणतो जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. आणि बघता बघता एक काळ असा निघाला की जे जे चांगले तरुण आहेत त्यांना सैन्य भरतीमध्ये पाठवलं जाऊ लागलं, लढायला पाठवलं जाऊ लागलं. त्यावेळेस सगळे गावातल्या तरुणांना पाठविण्यात आलं, परंतु त्याचा मुलगा तिथंच राहिला, कारण त्याचा पाय मोडलेला होता. तरीही म्हणला जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. तात्पर्य या गोष्टीचं असंच आहे की जीवनामध्ये जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय, त्या गोष्टीचा कधीही विचार करायचा नाही, ते सोडून देऊन लगेच दुसऱ्या दिवशी संघर्षाने करायचं. कारण संघर्ष इतका मोठा असतो की संघर्षाशिवाय जीवनात कोणालाच काही मिळत नाही. कारण की वाळूचे कण रगडीतही आपल्याला ज्यावेळेस तेल निघतं, त्या वाळूतून यश निर्माण होते. त्याप्रमाणे जीवनात येऊन दहावीचं वर्ष असेल, बारावीचं वर्ष असेल, ग्रॅज्युएशनचं असेल, आपण शैक्षणिक क्षेत्रातली कुठलीही प्रगती करत असाल तर पॉझिटिव्ह थिंकिंग ही राहणं काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी.